ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, इंसानियत धर्म वतन का, बस जियो वतन के नाम पर, बस जियो वतन के नाम पर. सन्मान्य विचार मंच व विचार मंचावरील विराजमान विचारवंत माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, मी कुमारी श्रावणी अंकुश तौर इयत्ता नववीची विद्यार्थिनी आणि आज आपल्यासमोर विषय मांडते जाती धर्मा पलीकडला भारत. जात जन्माच्या अधीना जन्माच्या नंतर, जात जन्माच्या अधीना जन्माच्या नंतर काय आहे आपल्या सर्वांमध्ये अंतर? अरे मातीतून आलास तू जाशील ही मातीत, अरे मातीतून आलास तू जाशील ही मातीत, फरक फक्त एवढाच आहे रे तुझ्या माझ्या जातीत, तुझ्या माझ्या जातीत. अहो सर्वप्रथम आपला धर्म म्हणजे काय कळणं खूप महत्वाचं आहे. धर्म म्हणजे जीवन जगण्याची वैशिष्ट्य पद्धत. धर्म म्हणजे माणसाला जुळणारे फुल आहे. अहो व्यापाऱ्याचा व्यापारी धर्म तर शिक्षकाचा शिक्षकी धर्म, सैनिकाचा सैनिकी धर्म तर राजकर्त्याचा राजकर्ता धर्म. धर्म म्हणजे पुतळ्यांचे रास नव्हे, धर्म म्हणजे महंतांचे विरास नव्हे, तर धर्म म्हणजे दुःखी मनुष्य जन्म साप्ये केवळ धर्म साधनम, मनुष्य जन्म साप्यलम केवळ धर्म साधनम, केवळ धर्म साधनम. याचा अर्थ असा होतो की जो मनुष्य धर्म या संकल्पनेपासून दूर आहे त्याच्या जीवनामध्ये दुःखच दुःख आहे, आणि जो मनुष्य मानवता धर्माची साधना करतोय खरं तर त्याच्या जीवनामध्ये सुख आहे. परंतु जगावर प्रेम करणं हे आपल्या धर्माचा हेतूच राहिला नाही हो. तुझा धर्म श्रेष्ठ की माझा धर्म श्रेष्ठ यावरतीच आपण वादविवाद करत बसलेला आहोत. म्हणून तर आज या व्यासपीठाविषयी मानायची गरज पडली की जाती धर्मा पलीकडला भारत, जाती धर्मा पलीकडला भारत. नाम के आगे से जात को हटाना है, नाम के आगे से जात को हटाना है, रूढ़िवादी बेड़ियों को तोड़ कर दिखाना है. जहाँ इंसान अपने कर्म से जाने जाए, जहाँ इंसान अपने कर्म से जाने जाए, मुझे ऐसे भारत को बनाना है, मुझे ऐसे भारत को बनाना है, मुझे ऐसे भारत को बनाना है. अहो आपण जाती धर्मावरती भांडत बसतो, परंतु आपण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई नसून आपला खरा धर्म हा माणुसकी आहे. परंतु आज आपण माणुसकीच विसरलो. अहो खरं तर आपला धर्म एकच असावा, तो त्याने मनपूर्वक निभवावा. खरं तर हे धर्माचे प्रतीक आहे. कारण रंग, रूप, जात, धर्म यावर मतभेद करत बसण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि मानवता हाच माझा धर्म आहे असं जर आपण प्रत्येकाने जर स्वीकारले तर साने गुरुजी म्हणतात खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. त्यावेळेस तर साने गुरुजींची वाक्य खरी ठरतील हो, त्यावेळेस तर साने गुरुजींची वाक्य खरी ठरतील. पोर्तुगीजांना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे, ख्रिश्चनांना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे, हिंदूंना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे, मुस्लिमांना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे, बौद्धांना वाटतं की त्यांचा धर्म श्रेष्ठ आहे. पण मला असं वाटतं की प्रत्येक मनुष्य जन्माला येतावेळी धर्म एक निर्माण झालेला अपघातच आहे, अपघातच आहे. अहो आज देखील पहा, आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कुठलाही जन्म जन्माला येऊ द्या, अहो त्याला धर्म लागू होते आणि याच धर्माला मिरवण्यासाठी मी एक मनुष्य आहे, मानवता हाच माझा धर्म आहे असे आपण प्रत्येकाने स्वीकारणे गरजेचे आहे. अरे नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको जाती पातीच्या लढाया, फक्त धरूया माणुसकीची साथ, फक्त धरूया माणुसकीची साथ. म्हणून तर आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, स्वामी विवेकानंद असतील, महात्मा गांधी असतील, यांचे जाती धर्मापलीकडची भारत यावरची विचार आपल्याला माहित आहे, पण त्यांना जसा भारत हवा होता, त्यांना जसा भारत अपेक्षित होता तसा आज भारत आहे का, या गोष्टीवरती विचार करणं खूप गरजेचं आहे. अहो त्यांना जसा भारत हवा होता तसा भारत आपण न बनवता, त्यांना जसा भारत अपेक्षित होता तसा भारत आपण न करता आपण काय केलंय तर ह्याच लोकांना आपण जाती धर्मामध्ये वाटून दिले. हो, ह्याच लोकांना आपण जाती धर्मामध्ये वाटून दिले. मंदिर मस्जिद गिरजा घर ने बांट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरजा घर ने बांट लिया भगवान को, धरती बाटा सागर बाटा मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. आणि याच लोकांना आपण जाती धर्मामध्ये वाटून दिलं. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताचे संविधान लिहिले आणि त्या संविधानामध्ये त्यांनी सांगितलंय की सर्व जाती धर्म हे समान आहेत. भारताच्या ऐकतेची मी निशान आहे, भारताच्या ऐकतेची मी निशान आहे, मीच हिंदू, मीच ख्रिश्चन, मीच मुसलमान आहे. अरे कुठल्या कडपात एकटी चालली मी, अरे कुठल्या कडपात एकटी चालली मी, अरे जात माझा धर्म माझा फक्त संविधान आहे, फक्त संविधान आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पटवून दिलं. परंतु आज या आरक्षणाच्या काळामध्ये हिंदू हे भगवे झेंडे घेऊन पुढे येत आहेत, तर मुस्लिम हे हिरवी झेंडे घेऊन पुढे येत आहेत, ख्रिश्चन हे पांढरे झेंडे घेऊन पुढे येत आहेत, बौद्ध हे निळे झेंडे घेऊन पुढे येत आहेत. आणि या धर्माधर्माच्या गर्दीमध्ये आपण आपला राष्ट्रध्वजच कुठेतरी विसरलोय, राष्ट्रध्वजच कुठेतरी विसरलोय. ये पेड़े पत्ते शाखों भी परेशान हो जाए, अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. ना मस्जिद को जानते ना शिवालयों को जानते हैं, ना मस्जिद को जानते ना शिवालयों को जानते हैं, जो भूखे पेट होते हैं वो सिर्फ निवालों को जानते, वो सिर्फ निवालों को जानते. मेरी यही अंदाज जमाने को खलता है, मेरा चिराग हवा के खिलाफ क्यों जलता है. अरे लाल और हरे में मत बांटो यारो, लाल और हरे में मत बांटो यारो, मेरी छत पर तिरंगा रहने दो, मेरी छत पर तिरंगा रहने दो. म्हणून तर त्या तिरंग्यामध्ये रंग आपण वेगवेगळे करून वाटलोय. म्हणून तर माणुसकी धर्म स्वीकारणं गरजेचं आहे. कारण संत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, यारी यारी लहान थोर याती भलती नारी नर, किंवा सकळांचे त्या ह्या अधिकार कलियुगी उद्धार ह्याच्या नामे. संत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात या ठिकाणी सर्वांना अधिकार, सर्वांना स्थान, सर्वांना दर्जा हे समान आहे. आणि या जाती धर्माला जर नष्ट करायचा असेल, जाती धर्मापलीकडला भारत जर आपल्याला बनवायचा असेल तर माणुसकी धर्म स्वीकारावा लागेल. कारण दिव्याला जर दिवा जोडत गेला की सुंदर दीपमाळ तयार होते, तसं फुलाला फुल जोडत गेलं की सुंदर फुलहार तयार होतो. आणि तसंच जर माणसाला जर माणूस जोडत गेलं तर नक्की या जाती धर्मापलीकडला भारत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, भारत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर माणुसकी धर्म स्वीकारणं गरजेचं आहे. कारण प्रदेशोस्ति सूरमियम सर्व दानन दायकम संस्कृती रज्जायते सर्व धर्म समन्विता. याचा अर्थ असा होतो की तेच प्रदेश आपल्याला आनंद देतात की ज्या प्रदेशामध्ये आपण सर्व जाती धर्मांना समान मानू. कारण यशवंत देव म्हणतात, रहीम दयाळू तसाच राम, मंगल मशीद मंगलधाम, जपून शांतीचा मंत्र मुखाने एक दुजाला नसू नका, डाव्या उजव्या घरात काही भेद मानून बसू नका, भेद मानून बसू नका. अहो बोलण्यासारखं भरपूर आहे आणि बोलणारेही भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे भरपूर आहे, परंतु प्रत्येक जण काळाच्या आणि मध्ये जखडलेला असतो आणि त्याच्यातून मी तरी कशी सुटणार? म्हणून काळाचं आणि वेळेचं भान ठेवते आणि जाता जाता एवढंच म्हणते, अरे जाती धर्मावरती का बसता भांडत मारत? अरे जाती धर्मावरती का बसता भांडत मारत? जेव्हा आपण माणुसकी हीच जात धर्म मानू ना, तेव्हा तर खरा बनेल जाती धर्मा पलीकडला भारत, तेव्हा तर खरा बनेल जाती धर्मा पलीकडला भारत. धन्यवाद.